जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा करकटावरी तुळशी हार गळा. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा करकटावरी तुळशी हार गळा. राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्त वेडा भगवंत राहशी का दूर रे, भक्त वेडा भगवंत राहशी का दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. तुकोबाच्या भजनात तुरे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तुरे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. भक्ताच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, भक्ताच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे.
भजनात भक्ताच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धन्यवाद.